नुकतच आम्ही अभिवादन केलं आहे दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे त्याचा आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं आगे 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 केले सामना चार्था। चार्था, चर्चा <laughs> <प्राथा> चर्चा झाली <laughs> आता हीच की फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील समतायुक्त समाज भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल हीच आमची चर्चा झाली या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही